अध्यक्ष नानाभाऊ पाटोले यांची आम्ही भेट घेतली आणि माझ्याबरोबर संतोष पाटील, अजित सूर्यवंशी, तसेच प्रशांत पाटील व कयूम पटवेगार, आम्ही चौ ते चौघं पण होते आणि आम्ही आम पक्षाकडे काँग्रेसची उमेदवारीची मागणी केली आणि त्याप्रमाणे त्यांना सर्व सांगलीची परिस्थिती सांगितली आणि त्यांनी आम्हाला निश्चितच चांगला प्रतिसाद दिला आणि अजूनही सांगलीची उमेदवारी ही निश्चित झालेली नाही आणि त्यामुळे योग्य तो आम्ही योग्य वेळी विचार करू असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि आम्ही असं पण सांगितलं की पंचवीस टक्के महिलांना उमेदवारी द्यायचं धोरण काँग्रेसचं आहे, तर त्याप्रमाणे आम्हाला ही काँग्रेसची उमेदवारी मिळावी असा आम्ही त्यांच्याकडे आग्रह धरलेला आहे. आणि नाना भाऊंनी सुद्धा आम्हाला सांगितली सांगितलंय की नक्कीच महिलांचा इथे विचार होईल. की मदन भाऊंच्या नंतर लगेच दोन वर्षांनी निवडणूक लागली होती, त्यामुळे त्यांचं नुकतंच निधन झाल्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा असून सुद्धा तेव्हा मी संभ्रमात होते, त्यामुळे मी उमेदवारी घेतली नाही. आणि तेव्हा पृथ्वीराज पाटील म्हणाले की मला एकदा वहिनी संधी द्या. त्यावेळी आमचा पूर्ण गट हा त्यांच्या मागे राहिला आणि त्यांच्यासाठी काम केलं. तर ह्या वेळेला ह्या वेळेला आमच्या कार्यकर्त्यांची आग्रह आहे आणि माझी सुद्धा इच्छा आहे, त्यामुळे मी ह्या वेळेला उमेदवार उमेदवारी मागितली आहे. आणि गेले वर्षभर मागच्या वेळेस सुद्धा आम्ही जेव्हा मुंबईला गेलो होतो तेव्हा सुद्धा आम्ही पक्षश्रेष्ठींकडे ही गोष्ट सांगितली होती.
लोक
पृथ्वीराज बाबांना गेले अनेक दिवस, अनेक महिने मी हेच सांगते की ह्या वेळेला मी उभं राहणार आहे. आणि मागच्या वेळी तुम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या समोर सांगितलं होतं की एक आम्हाला संधी द्या वहिनी ह्या वेळेला, आणि तशी आम्ही संधी दिली आहे आणि आम्ही तेव्हा काम सुद्धा केलंय, त्यामुळेच एवढी मतं पडलीत ना, शहाऐंशी हजार.
मागच्या वेळी मागच्या वेळी पृथ्वीराज बाबांना तुम्ही संधी दिली आणि तुम्ही थांबलात. मग या वेळेला तुमची तीच जी अपेक्षा आहे की त्यांनी थांबावं आणि तुम्हाला संधी द्यावी.
नाही, आता आमची मागणीच आहे, हा ती आमची मागणीच आहे आणि आम्ही ते उभं राहणार हे निश्चित आहे.
हा, मग ते सांगा ना, सांगा ना.
महाविकास आघाडी जागा वाटपाचा जो गोंधळ झाला लोकसभेला, वसंतदादा घराण्याची कोंडी करायसाठी काही शक्ती कामाला आल्या, आपण सातत्याने बोलत आहोत त्या विषयावर. सेम पॅटर्न विधानसभेला होऊ शकतो का? आणि ती शक्ती आपल्यासोबत एक म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये आता आहे का? तुमचा जुना संघर्ष होता त्या शक्तीबरोबरचा तो संपला आहे का? ते तुम्हाला साथ देतील का? आता नाव मी थेट घेत नाही, पण तुम्ही घ्यायचं असेल तर घेऊ शकता.
वा-
पुन्हा विधानसभेला करेक्ट कार्यक्रम व्हायला नको.
हा?
वसंतदादा घराण्यात पुन्हा सत्ता येऊ नये असं ज्या लोकांना वाटतं त्या लोक तुमच्याबद्दल
विधानसभेला करेक्ट कार्यक्रम.
नाही, पण आता विशालच्या, हे बघा, अजून प्रक्रिया चालू आहे आणि विशालच्या बाबतीत जे घडलं, जनतेने कोणाला साथ दिली आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
अजून अजून प्रक्रिया चालू आहे. त्यानंतर आपण त्याच्यावरती
हम्म, हम्म.
पक्ष पण त्या पद्धतीने विचार करून निर्णय घेईल.
नाही, म्हणजे मेरिटवरती निर्णय झाले पाहिजेत. मागच्या वेळेला जे झालं नाही मेरिटवरती.
मेरिटवर मागच्या वेळी पण निर्णय झाला नाही आणि यावेळी सुद्धा होईल अशी अपेक्षा जास्त ठेवण्यात काही अर्थ नाही असं आमचं कार्यकर्त्यांचं मत आहे.
झालं नाही ना. ओके.
नेत्यांनी पक्षाकडे पॉझिटिव्हली मागणी केलेली आहे, पक्षानं ग्रीन सिग्नल दिलेला आहे, तुम्ही कामात राहा असं नाना पटोलेंनी आमच्या समोर वहिनी साहेबांना सांगितलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जर तशी अडचण असते तर त्यांनी सांगितलं असतं की तुम्ही थांबा म्हणून.
ओके.
याचा अर्थ पक्षाने इथला निर्णय घेतलेला नाही आहे. त्यामुळं तिकीट मिळायची दारं आमच्यासाठी खुली आहेत. तिकीट निश्चित मिळेल आणि नाही मिळालं तर तिकिटासह अथवा तिकिटाशिवाय लढायची वहिनींची आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांची तयारी आहे. सांगली जी काय पोरकी झालेली आहे त्या सांगलीला पुन्हा मदनभाऊंची छाया, मदनभाऊंचा आसरा याची गरज आहे आणि ती वहिनीच्या रूपाने आम्ही सर्वजण पाहतोय. त्यामुळे निश्चितच वहिनी उभारतील आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं वहिनी निवडून पडेल.
या भूमिकेशी विशाल पाटील खासदार आहेत तुमच्यासोबत असणार आहेत?
ठाम आहे विशाल पाटील
ठाम आहे.
तुमच्यासोबत असतील, भले काँग्रेस किंवा मग अपक्ष राहिला तर अपक्ष.
हो हो, माझ्यासोबत असतील.
म्हणजे असं परत व्हायला नको. ते म्हणतात मी कुठं काँग्रेसमध्ये आहे असं म्हणतातच ते, मी अपक्ष.
शंभर टक्के.
मग आम्ही पण काँग्रेसमध्येच आहे अजून.
ते म्हणतायत हो, ते म्हणत नाहीत, दादा म्हणत नाहीत हो, मी अपक्षच आहे म्हणतात, मी कुठं काँग्रेसमध्ये आहे.
त्यासाठीच ते अपक्ष म्हणतायत की जेणेकरून जर वहिनींना तिकीट डावलं तर त्यांना वहिनींचा प्रचार व्यवस्थित करता यावा, हीच त्यांची भूमिका आहे.
हा,
आणि विशाल दादाने आम्हा सर्व कार्यकर्त्यांसमोर शब्द दिला आहे, वहिनी माझ्यासाठी राबलेत, मी वहिनींसाठी राबणार. त्यामुळे ही लाईन क्लिअर आहे आणि हा प्रश्न आमच्यापेक्षा तुम्ही विशाल दादांना विचारावा. आमच्या दृष्टीनं क्लिअर आहे की विशाल दादा आमच्यासाठी राबतील, आमचा त्यांच्यावर विश्वास आहे
लोकसभेला विशालदादांच्या बरोबर वहिनींनी डिंगरी लावून असं फिरले, पण ज्यांनी विशालदादाला डावललं आणि ती विशालदादा निवडून आल्यावर स्वागत करायला सगळ्यात पुढे होते.
शंभर टक्के.
आता ती उमेदवारी मागतात, त्यांच्याबद्दल काय म्हणायचं?
हा प्रत्येकाचा स्वभाव गुणधर्म आहे, वहिनींचा तो स्वभाव गुणधर्म नाही. वहिनीने मगाशीच सांगितले मी केलेल्या कामाची पोस्टरबाजी करत नाही. वहिनींनी जे काम केले सगळ्यांनी बघितले, त्याची जाणीव विशाल दादाला आहे, पक्षाला आहे. पक्ष निश्चित वहिनींचा विचार करणार.
किती नगरसेवक आपल्या बाजूने आहेत आता, म्हणजे माजी नगरसेवक विद्यमान मधले?
वीस
जरा सांगली मिरज असं म्हणजे मिरजेचा काय प्रश्न येत नाही, पण सांगली
वीस आहे.
काँग्रेसचे वीस आहेत, भाजपचे किती आहेत ते त्यावेळी आम्ही दाखवू. राष्ट्रवादीचे शंभर टक्के सगळे आहेत,
विश्वजित कदम सोबत असतील का तुमच्या?
शंभर टक्के.
आणि बाळासाहेब सुद्धा आमच्या बरोबर आहेत.
आहे राहतील, अपक्ष राहिले तरी
अपक्ष राहिले तरी
तो त्यावेळेचा प्रश्न आहे ना.
पक्षाचा निर्णय
हा
नाही.
नाही, नातेवाईक कोण असतील जवळ
हा.
त्या त्यावेळी ठरवतील ना.
तुम्ही नाना पटोलेंना सांगितलंय का, तुम्ही उमेदवारी दिली तरी लढणार, नाही दिली तरी लढणार म्हणून सांगितलं?
हो, मी सांगितलंय स्पष्टपणे.
दिली नाही तरी लढणार म्हणून सांगितलं.
हो, आणि त्यांनी दोन वेळा मागे पण मी त्यांना भेटली तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं, वहिनी कामात राहावा असं सांगितलं.
पण असाही एक असा एक मेसेज आहे का की आपल्याच लोकांच्याकडनं कळलं की तुमचं आधी मिटवून सांगलीत मग या, असं काय म्हणलेत का नाना पटोले?
हा हा नाही नाही
असं काय म्हणलेलं नाही. तर तुमच्या दोघांचं मिटवा किंवा तुम्ही एक निर्णय घ्या सांगलीत एकत्र बसून, अशी काही चर्चा झाली का?
हा, नाही नाही नाही.
अशी काय झाली नाही चर्चा. ओके, म्हणजे एकमताने या असं काय झालंय का अशा अर्थानं म्हणलं मी तुम्हाला.